जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण पाठीमागं पाहतोय, या रक्तदान शिबिरासाठी लोकांची प्रचंड रांग लागलेली आहे. शरददादा सोनवणे यांच्यावर असलेलं प्रेम आणि या प्रेमाखातर आज लोक मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान करतायत. आपल्यासोबत शरददादा सोनवणे यांच्यावर प्रेम करणारे काही सहकारी आहेत.
साडू.
भाऊ काय सांगाल, नातं घरी आज तुम्ही या ठिकाणी ज्या पद्धतीने रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झालात, तुमच्या काय भावना?
वाणी साहेब, सकाळपासून अ, आत्ता जवळजवळ दोन वाजायला आलेत. इतका लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे, झुंबडच्या झुंबड उठली या ठिकाणी. रक्तदानाचं काम आतमध्ये डोनरचं चालू आहे. आपण बघताय माझ्या पाठीमागे खूप लाईन मोठी आहे, अशा तीन लाईनी आतमध्ये आहेत. बेड खूप आहेत मोठमोठे, सगळे इन्स्ट्रुमेंट तयार आहे, पण गर्दी इतकी आहे, ही भीड इतकी आहे की मला वाटत नाही आठ वाजेपर्यंत हे सगळं उरकेल म्हणून. म्हणून अ, स्वाभिमान अ, संस्थेच्या मार्फत दादांचे काही कार्यकर्ते असतील, काही मित्रपरिवार असेल, यांनी हा जो दादांच्या वाढदिवसानिमित्त हा महान अ, आपण त्याला कार्य बोलूया, रक्तदान सगळ्यात श्रेष्ठ दान, असं जे आज या ठिकाणी आळ्या कॉलेजच्या या प्रांगणामध्ये चालू आहे. एक जुन्नरला मार्केट यार्डमध्ये चालू आहे, त्या ठिकाणी देखील आता आम्हाला माहिती मिळाली की खूप त्या ठिकाणी भीड आहे, लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे. आणि ह्या प्रतिसादामधून दादांवरती असणारं लोकांचं प्रेम, दादांनी आत आत्तापर्यंत केलेलं कार्य, अ, वैद्यकीय सेवेमध्ये दादांचं प्रचंड मोठे कॅम्प आत्तापर्यंत झालेले आहेत. ही सगळी माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमचे चेअरमन सचिन शेठ वाळुंज यांनी अ, दिलेलीच आहे. पण आम्ही या ठिकाणी इथं आलो, आमचे भोरसाहेब, शिरीष भोरसाहेब, मी, शशीभाऊ, आम्ही सगळे या ठिकाणी मित्रपरिवार आम्ही बघतोय की लोकांमध्ये इतका प्रचंड प्रतिसाद आहे आणि इतकी मोठी लाईन आहे. अजून कॉलेजची मुलं यायची बाकी आहेत. ही ह्या भागातली तालुक्यातून आलेली सगळे परिवार, यामध्ये अठरा वर्षापासून वड पुढे जवळजवळ साठ पासष्ट वर्षापर्यंत त्या ठिकाणी सगळे अ, नागरिक उपस्थित आहेत.
सकाळपासून आतापर्यंत साधारण किती रक्तदात्यांनी रक्तदान केलं असेल?
वाणी साहेब, आत्तापर्यंत मी आत्ता बघून आलो आतमध्ये साडेतीनशे लोकांचं आत्तापर्यंत रक्तदान आहे आणि बेडवरती जवळजवळ पंचवीस तीस बेडवरती आत्ता रक्तदाते आहेत. म्हणजे संध्याकाळपर्यंत माझ्या मते या ठिकाणी हजारच्या आसपास किंवा हजारच्या पुढे देखील अ, रक्ताचे डोनर या ठिकाणी येतील. आणि असा उदंड प्रतिसाद दादांच्या वाढदिवसानिमित्त या सगळ्या दादांवर प्रेम करणाऱ्या जनतेने दाखवला आहे. त्या सगळ्या जनतेचा आपल्याला आभार मानलं पाहिजे, कारण रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. त्याच्यामध्ये दादांनी डोनर करताना एक स्मार्ट वॉच दिलेली आहे, त्यांचा विमा काढलेला आहे. असं पुण्याचं आणि योगदानाचं मोठं काम दादांच्या हातून वाढदिवसाच्या निमित्ताने या स्वाभिमान संस्था आणि त्यांचे मित्र यांच्या हातून आज या ठिकाणी होतंय.
शरददादा सोनवणे यांचा उद्या वाढदिवस आहे, चांगलं पुण्याचं काम करतायत, गोरगरिबांचा दुवा घेतायत, त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना काय शुभेच्छा?
त्यांच्या वाढदिवसानिमित्त दादांना एवढंच दुवा देईन की दादा, तुम्ही या जुन्नर तालुक्याच्या मायबाप जनतेची जी आरोग्याची काळजी घेताय ही मनापासून तुम्ही सगळ्या लोकांना ठणठणीत बरं निरोगी आयुष्य लाभावं म्हणून आरोग्यामध्ये आरोग्याचे कॅम्प आपण जुन्नर तालुक्यात अनेक वर्षे घेत आहेत. तुमच्या वाढदिवसानिमित्त आम्ही एवढंच सांगू इच्छितो की तुमच्या आरोग्याला, तुमच्या पुढील वाटचालीला मी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करेल, आपल्या आयुष्यामध्ये शिवनेरीसारखी उंची यावी, रायगडासारखी भव्यता, पुरंदरासारखी दिव्यता लाभो आणि तुम्हाला निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो अशी दादांना वाढदिवसाच्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो. आणि दादांचं पुढील राजकीय जे चाल आहे, जे त्यांचं करिअर आहे, त्या आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करून दादांना आई जगदंबे आशीर्वाद दे की या तालुक्यामध्ये पुन्हा एकदा या मायबाप जनतेची सेवा करण्याची संधी मिळू दे.
आपण एक पाहतोय पाठीमागे एवढी भीड पाहताना शरददादांवर प्रेम करणारी ही सगळी मंडळी आहेत. शरददादा नेहमीच गोरगरिबांचे दुवा घेत असतात, काळजी घेत असतात. शरददादांची ही पुण्याई त्यांना निश्चित कामाला येणार आहे. बोरसाहेब, तुम्ही काय सांगाल, एवढी गर्दी पाहता, शरददादा सोनवणे यांचं कर्तृत्व पाहता, काय तुमच्या भावना, काय सांगाल तुम्ही?
ही जी गर्दी जमलेली आहे ही सगळी शरददादांच्या प्रेमापोटी जमलेली गर्दी आहे आणि प्रत्येकाला वाटतंय, आपण म्हणतो फक्त रक्तदान पुण्य महान, पण हे पुण्य अशा पद्धतीने आहे की मी दिलेलं रक्त कुठल्या रक्तदाला दात्याला जातंय हे मला माहीत नसतं, कारण ते ज्या जे आपण दान करतोय ते माहीत नसतं, ते खरं दान, म्हणून हे पुण्यदान आपण म्हणतोय. आणि दादा हे जे काम करतायत, शरददादा सोनवणे जे काम करतायत, वाढदिवसानिमित्त त्यांनी तीन चार ठिकाणी जी शिबिरं ठेवलीत त्या शिबिराच्या माध्यमातून हे खरंच याचं नि-, निश्चितपणे याचं पुण्य दादांना जाणार आहे आणि त्याचा फायदा नक्की दादांना होणार आहे. आणि ह्या कामातून दादा नेहमी शिवजन्मभूमीमध्ये जे काम करतायत ते असं, असं अगदी म-, मोजकी कामं असतात त्यांची की ते अगदी म-, म-, प्रत्येक ठिकाणी योग्य ठिकाणी केलेलं काम असतं त्यांचं. त्यामुळे त्यांना नक्कीच त्यांचंही आरोग्य अगदी उत्तम आरोग्य राहणार आहे. वाढदिवसानिमित्त त्यांनाही शुभेच्छा आहेत. बरीचशी शिबिरं आम्ही सुद्धा वा-, आळेफाटा व्यापारी असोसिएशन असेल, रोटरी क्लब असेल, यांच्या माध्यमातून आम्ही पण खूप मोठी मोठी शिबिरं घेतलीत. दोन दोन अडीच अडीच हजार बाटल्या एक, एका दिवशी जमा केल्यात आणि याही शिबिरामध्ये उच्चांक होणार आहे. गर्दी पाहता हे काम मला वाटते आठ साडेआठपर्यंत तरी हे रक्तदान, अ, म्हणजे रक्त जमा करावंच लागणार आहे आणि त्याशिवाय रक्तदात्यांचं सुद्धा समाधान होणार नाही या ठिकाणी.
आपण पाहतोय शरददादा सोनवणे यांच्यावर प्रेम करणारी मंडळी मोठ्या प्रमाणात आहे. शरददादा सोनवणे यांचं जे काम पाहता आणि शरददादा सोनवणे जे गोरगरिबांची सेवा करतायत, आज त्याचं एवढं पाठीमागे जी गर्दी पाहतोय, शरददादा सोनवणे अशीच गोरगरिबांची सेवा करत राहा, असंच प्रेम करत राहा, त्याचा दुवा भविष्य काळामध्ये तुम्हाला निश्चित मिळेल. आपल्यासोबत इतरही काही सहकारी आहेत, जरा दुसरे एक दादांच्यावर खास प्रेम करणारे सहकारी आहेत. भाऊ, तुम्ही काय सांगाल, आज दादांच्या वाढदिवसानिमित्त मोठ्या प्रमाणामध्ये इथं रक्तदान घेतलं जात आहे, गर्दी प्रचंड पाहायला मिळते.
ही गर्दी ही दादांच्या बरोबर कायमच रोज चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस अशी गर्दी कायम दादांच्या सोबतच असते. आज रक्तदान आहे म्हणूनच ही लोक नाही तर दादा कायमच जनतेत असतात. प्रत्येक वाढदिवस असेल, प्रत्येक वर्षानुवर्ष अनेक वेगवेगळे उपक्रम दादा राबवतात आणि हे उपक्रम राबवत असताना मोफत सामुदायिक विवाह सोहळे असतील, कुठं बुडीत जळीत झालेल्या लोकांना मदत असेल मोफत, त्याचप्रमाणे मागच्या वेळेस आपण बघितलं तर मोफत जे ऑपरेशन करून दिली त्याच्यातून अनेक गरीब गरजू व्यक्तींना फायदा झाला. आणि खऱ्या अर्थाने ही समाजसेवा हीच ईश्वर सेवा आणि आरोग्यसेवा हीच ईश्वर सेवा मानून दादा आज हे व्रत घेऊन पुढे जात आहेत. तर असं काही नाही की आज ब्लड डोनेशन आहे म्हणूनच आज ही गर्दी आहे. चोवीस तास आणि तीनशे पासष्ट दिवस दादांबरोबर ही गर्दी कायम असते आणि या जनतेचा दुवा कायम दादांसोबत असेल.
आपण पाहतोय शरददादा सोनवणे यांच्यावर प्रेम करणारी मंडळी ही सुद्धा आहेत. या कार्यक्रमाला प्रचंड गर्दी आहे. हा जो उत्साह पाहतोय, हा उत्साह पाहताना दादांवर प्रेम करणारी माणसं खूप मोठ्या संख्येने. आपल्या काय भावना?
विषय असा आहे की हे रक्तदान शिबिर म्हणजे आता आम्ही ज्यावेळेस इथं रात्री अकरा बारा पर्यंत नियोजन करतो, जो आम्ही नियोजन धरलं होतं त्याच्या आमच्या अपेक्षेशिवाय दुप्पट लोक या ठिकाणी रक्तदान करताना आज दिसत आहे. म्हणजे जे क- कॉलेजचे पोरं असेल किंवा आपल्या जिल्हा परिषद गट आहे किंवा आपला जो पूर्व भाग इकडचा आहे, तर मोठ्या प्रमाणात लोकांनी इथं रक्तदान केलं. आज आपण बघितलं असेल की लोक या ठिकाणी जवळजवळ रांगा लावून दोन दोन तास रांगा लावून या ठिकाणी रक्तदान चालू आहे.
एक नक्कीच आहे, शरददादा सोनवणे यांच्या यांच्यावर लोकांचं प्रचंड प्रेम आहे. आपण पाठीमागं पाहू शकतोय एवढी मोठी गर्दी पाहता, त्यांच्याकडे परत येतो मी. आपण ही एवढी गर्दी पाहतोय, शरददादा सोनवणे यांच्यावर प्रेम करणारी मंडळी आहेत. हा एक दादांचा खास कार्यकर्ता कार्यकर्ता आहे, त्यांची बोली शैली तालुक्यातील जनतेला मोठ्या प्रमाणात भावते. भाऊ, काय सांगाल, आज दादांच्या वाढदिवसानिमित्तही पाठीमागं आपण गर्दी पाहतोय, मोठी गर्दी पाहायला मिळते, रक्तदानामध्ये सहभागी होणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे.
दादा लो प्रेम अ, करतात म्हणूनच एवढी लोक आलेली आहे. आणि प्रेमविन रक्तदान ही संकल्पना चांगली. उद्या कुठल्या बी गरीब माणसाला रक्ताची गरज लागली तर भेटणार आहे. आणि दादाने जे विम्याचं हे केलेलं आहे कवच सर्वसामान्य तालुक्याच्या जनतेसाठी किंवा आमच्यासाठी सर्वसामान्य जनतेसाठी, हे फार चांगला उपक्रम आहे. असेच तालुक्यात उप- उपक्रम दादाने घ्यावा आणि इथून मागं दादाने घेतलेले आहेत, त्यामुळे दादांचं आम्ही स्वागत करतो सर्वसामान्य माणूस म्हणून.
शरददादा सोनवणे यांचं काम चांगलं राहिल्यामुळे लोकांचा प्रतिसाद मिळतोय. रक्तदान करत असताना पुण्याचं काम आहे, त्याचबरोबर दहा लाख रुपयाचा प्रत्येकाचा विमा काढला जाणार आहे, प्रत्येकाला स्मार्ट वॉच दिलं जाणार आहे. शरददादा, हे पुण्य तुम्ही असंच करत राहा. आपल्यासोबत येडगावचे सरपंच आहे. भाऊ, आपण पाठीमागं पाहतोय ही प्रचंड गर्दी आहे, लोक लाईन लावून रक्तदानामध्ये सहभाग घेण्यासाठी लाईनीमध्ये उभे आहेत, कसं पाहता?
खरं पाहायला गेलं तर अ, तालुक्याचा एक आरोग्य आरोग्यदूत म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ते आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने स्वाभिमान सेवा संस्था आणि सीमाताई शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून आजचा भव्य असं रक्तदान शिबिर जुन पूर्व पट्ट्यामध्ये जुन्नर या ठिकाणी, पश्चिम पट् अ, प- पूर्व पट्ट्यामध्ये आळे या ठिकाणी, पश्चिम पट्ट्यामध्ये जुन्नर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. अत्यंत चांगला असा प्रतिसाद या निमित्ताने सर्व तरुणांनी असेल, अ, अ, जुन्नरकरांनी असेल, अत्यंत चांगला पद्धती प्रति- प्रतिसाद दिलेला आहे. आतापर्यंत पाहिलेलं साडेतीनशे प्लस आणि प्लस हे माझ्या अंदाजे हे एक दोन अडीचशे पाच सहाशे लोकांच्या आत्ताच वेटिंगला आहेत. आतापर्यंत अजून अ, निम्म सेशन आताशी संपतंय, तर त्याच्यामध्ये एवढी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. दादांनी मांडलेली संकल्पना, कार्यकर्त्यांनी दिलेला त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद याचा जसं एक प्रतीक आपल्या सर्वांसमोर दिसतंय. त्याच्यामुळे जो काही सुरक्षा कवच सर्व लोकांसाठी आहे, दादांच्या माध्यमातून दहा लाखाचा अपघाती विमाचा असेल किंवा स्मार्ट वॉच असेल, आरोग्यविषयक दादांनी लोकांची चांगल्या पद्धतीची काळजी घेतली आपल्या जनतेची. दादांना द्यावे तेवढे धन्यवाद आमच्या सर्वांच्या वतीने थोडेच आहेत. धन्यवाद.
आपण पाहतोय सगळ्यांचं प्रेम भरभरून वाहतंय. आपल्यासोबत एक ज्येष्ठ बाबा आहेत. बाबा नमस्कार, काय नाव?
तोत्रे, खंडू तोत्रे.
काय रक्तदान केलंय का करायचंय?
नाही, माझं नाव पंच्याऐंशी वय आहे.
अच्छा, मग तुम्ही इथं कशासाठी आले होते?
आमच्या सुनबाई आल्या त्यांच्याबरोबर.
अच्छा, सुनबाई.